म्हैसूरमध्ये अवघ्या 8 वर्षाच्या चिमुकलीचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालाय. शाळेत जमिनीवर कोसळल्यानंतर तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून कॅम्प सॉन्ग जारी करण्यात आलेलं आहे. दिल्लीमध्ये बदल आवश्यक असून आता विधानसभेत भाजप सरकार पाहिजे अशा आशयाचं गीत भाजपकडून जारी केलंय. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी एकाच टप्प्यात 5 फेब्रुवारीला मतदान होणार आहे, तर 8 फेब्रुवारीला मतमोजणी पार पडेल. मुख्य निवडणूक आयुक्त राजकुमार यांनी ही घोषणा केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज विशाखापट्टणमचा दौरा करणार आहेत. या ठिकाणी त्यांचा रोड शो होणार आहे. तसेच पंतप्रधान मोदी काही महत्त्वाच्या प्रकल्पांची पायाभरणी तसेच उद्घाटन करणार आहेत. HMPV व्हायरसच्या पार्श्वभूमीवर जम्मू काश्मीरमध्ये आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आलाय. या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये विलगीकरण कक्ष तयार करण्यात आले. दक्षिणात्य सिनेसृष्टीतील अभिनेता अजित कुमार एका भीषण अपघातातून बचावलाय. दुबईमध्ये कार रेसिंगचा सराव करताना त्याचा कारचा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की कारचा चक्काचूर झालाय. तर या अपघातातून अजित कुमार मात्र वाचलाय. जम्मू काश्मीरच्या राजौरीमध्ये 2 गटात हाणामारी झाली आहे. इथल्या GMC हॉस्पिटलमध्ये ही घटना घडली. आधी एका दुकानात काही लोकांमध्ये वाद झाला आणि त्यानंतर हॉस्पिटलमधील वॉर्डमध्ये त्यांनी हाणामारी केल्याचं निदर्शनास आलं. युपीच्या प्रतापगडमध्ये क्षुल्लक वादातून तुफान हाणामारी करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. संतप्त नागरिकांकडून वाहनांची तोडफोड करण्यात आली असून या घटनेचा CCTV footage समोर आलाय. मुख्यमंत्र्यांकडून सर्वसामान्यांचे जीवन सुकर करण्यासंदर्भात 7 कलमी कृती कार्यक्रम निश्चित करण्यात आलाय. ईज ऑफ लिव्हिंगच्या संकल्पनेवर काम करण्याचा राज्यातील अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. पवारांचे खासदार फोडल्यावरच दादा गटाला केंद्रात मंत्रिपद मिळणार आहे, असा दावा संजय राऊतांनी केलाय. प्रफुल्ल पटेल तटकरे यांना केंद्रात मंत्रिपद हवंय. मंत्रिपद मिळण्यासाठी फोडाफोडीचा घाट सुरू असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.